कोणाला कमी पडले तर गणेश सरांना द्या.
मांगले.
हे बाईक आम्हाला हे महत्वाचं ते कुठं? सर सर नंतर घ्या, पहिले होऊ दे, व्हिडिओ होऊ दे.
आहेत तिथेच थांबा, आहेत तिकडेच थांबा, पुढे नका.
नितीन. दिला डबल घे.
जा लवकर लवकर.
खाली कोण आहे? पुढे कोण आहे मोबाईल?
नाही, त्याच्या खाली कोणतरी आहे.
येते का बरोबर? तिकडे घ्या.
मामा घ्या, मामा घ्या. गणेश या, गणेश या.
गणेश या ना.
हे प्रसादात आहे.
शिल्लक ठेवले तिकडे.
नितीनजी, पुढचं काय?
फक्त फुलं अर्पण करूया. हा, मग तिकडे फोटो काढू. हा, एक फोटो काढू.
हो, साहेब बोलते ना, साहेब.
वहिनी, थोडं क्रॉस कर.
बोलत ना, सुरुवात आहे काय आमदार?
गणेश या.
हे पुढे.
फोटो काढू.
ग्रुप फोटो.
या पाठी. एक मिनिट, थोडंसं थोडंसं खाली. इकडे बघा, इकडे.
Thank you.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
बाईट, 2 मिनिटं बाईट.
सगळे आनंद होतोय की आज आपल्या मांगरुळ गावामध्ये आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील साहेब आणि राजश्री ताई यांचे चिरंजीव जय दादा पाटील, जय भाई यांचं मराठी चित्रपट सृष्टीमध्ये पदार्पण होत आहे. आणि आज या मंगल प्रसंगी आपले सर्वांचे, फक्त मुरबाडचेच नाही तर अंबरनाथ, कल्याण या आपल्या सगळ्या ठाणे जिल्ह्यातील लोकप्रिय आमदार श्री कथोरे साहेब इथं उपस्थित आहे. त्यांची उपस्थिती आपल्यासाठी खूप खूप महत्वाची होती आणि त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले. त्याचबरोबर आमच्या सुलभाताई देखील या कार्यक्रमाला इथे आवर्जून उपस्थित राहिल्या. साहेबांचा आणि ताईंचा आणि उपस्थित इथे जमलेल्या सर्वांचं मांगरुळ गावातर्फे, राजेश पाटील परिवारातर्फे खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या चित्रपटामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका जी असणार आहे ती आपले सर्वांचे लाडके हास्य जत्रेचे जज साहेब प्रसाद दादांची असणार आहे. त्याच्याबरोबर वैभव दादा मांगले, नया है वह बोलायचे दिवस संपले आता. आता दादाला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण जग ओळखतंय आणि ज्यांची संपूर्ण भारतामध्ये इन्स्पेक्टर म्हणून ख्याती आहे, एकदम जबरदस्त डेंजर इन्स्पेक्टर, ते आमचे गणेश दादा देखील इथे उपस्थित आहेत. तर या सर्वांचं आमच्या गावामध्ये खूप मनापासून स्वागत करतो. इथं जमलेल्या सर्वांना मला सांगायला आनंद वाटेल की मागच्या महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जिलबी चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटामध्ये प्रसाद ओक दादांची महत्वाची भूमिका होती, स्वप्नील जोशी सरांची महत्वाची भूमिका होती आणि त्याचे जे दिग्दर्शक आहेत ते म्हणजे हा गणेश दादा, बरोबर आहे.
आणि हे पण होते. पण त्यात इन्स्पेक्टर होतो.
हो, तर त्यांचे जे दिग्दर्शक आहेत, डायरेक्टर साहेब आहेत, ते आमचे नितीन कांबळे साहेब. नितीन कांबळे साहेब, जरा थोडं पुढे या.
पुढे या.
तर नितीन कांबळे साहेब आपल्या या जयदादाच्या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत.
वा वा.
मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो दोन शब्द मार्गदर्शन.
हो, नाही नाही, तुम्ही बोला भाई, आम्ही नेहमीच बोलतो.
नाही, तुम्ही सुरुवात करा, मी सांगतो.
वारीची भूमिका.
आवाज नाही येणार एवढं.
वारी नाव आहे चित्रपटात. हा.
रेडी? पण मीच बोलू.
होय होय, तुम्हीच बोला.
वारी या नव्यानंच चित्रपटाची निर्मिती होण्यासाठी आजचा जो मुहूर्त आयोजित केला आहे त्याचे आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील, राजश्री पाटील आणि खास करून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार होतोय ते ओक, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, स्वतः ज्यांनी निर्मिती करण्याचा नियमित प्रयत्न केलेला आहे, बरेचसे प्रयत्न करून यशस्वी पण झालेले आहेत. आणि इथं प्रथमच खऱ्या अर्थाने हा मांगरुळ गावामध्ये मुहूर्त होतो.
जयेश पाटील हा होतकरू तरुण, त्याला एका चित्रपटामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी आपण देतात, त्याबद्दल मी या गावाच्या वतीने, आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. हा चित्रपट वारी आमच्या भावनेशी निगडीत असा हा नाव आहे. वारी हा आमच्या ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक वेगळं वैभव आहे. पंढरपूरला जाणारा, आळंदीला जाणारा एक मनात भावना घेऊनच त्या एक चांगल्या पद्धतीने होतात. आणि त्या वारीला आमचे राजेश पाटील 11 महिने वेगळ्या वारीत असतात, पण एक महिना त्यांचा असतो तो त्या वारीसाठी असतो आणि ती वारी एवढी यशस्वी करतात, त्यामुळे हा वारी चित्रपट तुमचा एकदम यशस्वी होईल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी मनापासून या चित्रपटाला आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने, आमच्या जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर आहोत, हाच तुम्हाला संदेश देतो. नवीन कलाकारांना एक चांगली आपण संधी देता आणि नवीन कलाकार पुढे येणं ही काळाची गरज आहे. तरुण मुलं मुली आता खूप चांगल्या प्रकारचं कलेमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न होतोय, त्याला मनापासून शुभेच्छा देतोय. तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि याचा मुहूर्त झाला असं मी जाहीर करतो. ओके, चला, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
नितीन हात येतो तो.
ओके, झालं. फोटोग्राफी झाली का तुम्ही?
Okay, done done done. जनताच देणार आहेत, काय करू नका.
रोल.
रोलिंग.
नमस्कार. आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि या अशा उत्तम मुहूर्तावरती आमच्या मित्रांनी नितीननी नवीन सिनेमा सुरू केला आहे, वारी नावाचा. आणि आम्ही सगळेच त्यात आहोत. मी आहे, वैभव आहे, प्रणव आहे, गणेश आहे आणि जयेश नावाच्या नव्या दमाच्या अभिनेत्याला नितीन संधी देतोय. आणि नितीनचा चित्रपट हा चांगलाच असतो. मागे आता तुम्ही 2 महिन्यांपूर्वीच आमचा जिम्मी येऊन गेला आणि तो त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. नितीनबरोबर मी खूप वर्ष काम करतोय आणि तो वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रपट बनवत असतो आणि त्याच्याबरोबर काम करताना कायमच मजा येते. <clears throat> आत्तापर्यंतचा प्रवास नितीनबरोबरच्या कामाच्या ओढीचा होता. इथून पुढचा प्रवास वारीनंतरच्या गोडीचा असेल अशी आशा वाटते. धन्यवाद.
प्रश्न.
वैभवजी बोला.
हा, आता आपण बोललात तेच मम आहे त्याला. नितीन बरोबर मी पहिल्यांदा सिनेमा करतोय. आमचा एक सिनेमा होता होता राहिला, तो पुढे आहे पण तो होईल. तर त्याच्या अगोदर हा सिनेमा वारी नावाचा करतो आहोत आणि पाहताय तुम्ही सगळी उत्तम नटांची फळी याच्यामध्ये आहे आणि एक नवीन होतकरू मुलगा
हो दादा, अरे त्यांना काय
एक नवीन होतकरू मुलगा याच्यामध्ये हिरो म्हणून त्याचं पदार्पण होत आहे. सो नितीनला शुभेच्छा आहे आणि त्या जयला पण शुभेच्छा आहे आणि निर्माते जे कोणी संबंधित लोक आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
म्हणजे साहेब, यापूर्वी पंढरपूरच्या वारीवर अनेक चित्रपट झालेले आहेत. आपला हा वारी चित्रपटातून आपण नाविन्य काय देणार आहेत वारकऱ्यांसाठी, काय नवीन प्रेरणा?
ते माझ्या मते दिग्दर्शक तुम्हाला सांगतील, त्यांना जास्त आयडिया
प्रत्येक सिनेमामध्ये हाच प्रश्न असतो की नाविन्य काय, नाविन्य काय. पण मला असं वाटतं की सिनेमा पहा, मग कळेल खरंच काय नाविन्य आहे त्याच्यामध्ये.
प्रसाद सर, प्रणवदादा आणि नितीन सर, तुम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करताय, एकत्र काम करणार आहात, तर कसं वाटतं तिघांना पुन्हा एकदा एकत्र मिळून?
मस्त वाटतंय.
एकदम भारी.
कमाल.
सर, वारीची कशी तयारी आहे आणि प्रेक्षक लोकांना त्याची कशी त्यांना हे होईल, तयारी होईल?
सिनेमाच्या कथानक आणि इतर गोष्टींबद्दल आम्ही थोड्याच दिवसात सांगू, सगळं क्लिअर करू. हा जस्ट एक मुहूर्त आहे आणि त्याच्या संबंधी आपण भेटलो तर मुहूर्तासंबंधी जास्त बोललेलं मला वाटतं.
Thank you, thank you, thank you, thank you.
काय म्हणजे प्रश्न काय? उत्तर द्या.
ओके.
माऊली
साहेब समोर.
या आता सगळेजण या. या सगळे.